उचल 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 उचल.
मेलाय मी मेला
अरे ती येऊक नको, पहिली भवानी हा. समज समज तुमका.
अरे पहिली भवानीच बघ.
खतरनाक आहे काय?
हा बूट दाखवते.
बघ.
आय शाबास.
ते आकडे ते बंद करतात ते.
ह्या काय मेला सगळे शेजाव बसलोय मी.
आजच बनवणार ना?
बांध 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 बांध.
चला तर पुन्हा एकदा तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर सगळे आले चाकरमानी मुंबईवरून गावाक. आता त्यांच्या पोटात कावळे ओरडलेत, ते म्हणतात कुर्ल्या खाऊया. ते आता चाललाव नदीवर, थांबा दाखवते पराक्रमी एक एक कोण कोण असते कसली हत्ते बघा, चालतातच कधी पोचते असा झाला त्यांका नदीवर आहे. तर आता तुमका दाखवते नदी आम्ही कुठं. आता नदी हावराचं पाणी नाही आहे, म्हणजे खदूळ पाणी नाही हा. आता निव्वळ पाण्यामध्ये जे कुर्ल्या येतील त्या बघू आता किती मिळतात नाही किती नाही ते, तर तुम्हाला तिकडे गेल्यावर दाखवतो. तर इथे जाताना ना एक ब्राह्मण देव म्हणून आहेत, तिथून जाताना आपल्याला चप्पल वगैरे काढून द्यावे लागते. त्याच्यामुळे ना हे बघा या सर्वांनी चप्पल काढून घेतलं नाही आहेत. इथे आपल्याला चप्पल वगैरे इथून काढून द्यावे लागते. तर ना तिथे रान खूप वाढलं आहे, त्याच्यामुळे ना तिथं जायला भेटत नाही. मग काय असं म्हणतात की इथे चप्पल करून म्हणजे असं फिरायचं नाही, म्हणजे देवाची जागा आहे ना त्याच्यामुळे.
दगड.
काय म्हणता रे तो? तर मागे आपण इथे आला होता, आपल्या चॅनलवरती एक आता इथला एक व्हिडिओ आहे. तर या ठिकाणी पुन्हा एकदा आला बा, बघू आता इथं पाणी निवळ आहे, बघू आता पाण्यामध्ये किती कुर्ल्या मिळतात.
तुझ्यासाठी सोडिल घरदार, तुझ्यासाठी सोडिल संसार, मुरली वाजवितो
<laughs>
देताय दुसरं.
कुंजवना, मुरली चौकाना कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना.
दे बाहेर. आता रांडवे खाणार ना सगळं मीच करू काय? खाणार तुम्ही रांडवे, मी नाही नेणार आहे, तुम्हीच खाणार.
पकडणार बिकडणार ना तर कर ना असेल
<laughs>
अरे जायचंच नाही याच्यात,
अरे बाजू का ना राजेश.
काय जातात रांडीच्या?
अरे ते एकच गेली नंतर ते जायचंच नाही.
हा.
अशी गुंतवू काय?
हा आता कसा?
एक एक बाजू पाठी ठेव आणि गुंडळ.
बेल धर बेल.
खंय ते घुसताय ते काय?
अरे ती तिकडे एकच गेली, पुढे जायच नाही.
बुटोळे काय?
ती काय गेली उंटाळ आहे तिची, काय मरू दे.
बाकी आपले पर्याय नाही ना.
ई.
बाई.
वाटत आहे तिची किती दिली.
नाही. बाबल्या, ह्याच्यापेक्षा खतरनाक आहे ही आम्ही ह्या केलं.
काले.
रस बघ कसं येतात.
अरे मेल्या, हे आता तू अशी ठेवलंस ना, ती काय ह्या येता किडे होत अशी वाऱ्यावर ठेवलंस तर लगेच किडी पकडतात तुला.
वाजवा आता योगा लावला. काय? हा. हा. समजेल.
आणि ते बाबा ते किडी पकडे कुठल्या पण कसे येत तुला.
हा हिरवा.
बाजू घे, तू पण बाजू घे.
ए थांब, तिकडे बाजू घे, तिकडे बस, त्या साईडला बस तोंड करून.
थांब, काठी तिकडे घे.
अरे त्या साईडला तोंड कर.
अरे एवढा खाली ठीक आहे.
अरे उडवणार इकडे ता.
नाही उडवत मी, करेन बरोबर.
कोंबडीचा हग्गू.
तांबडी चामडी.
तांबडीचा.
चमकते उन्हात लक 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 लक.
सगळं तांबडे तांबडे,
ए सॉरी.
आई जवळ पाय दिला त्याच्यावर.
सगळं तांबडे तांबडे. दीपूचा लय बरबटलेला आहे बाबा. दीपूचा हगायच्या आधीच मारला ना त्या का.
झापूक झुपूक.
दीपूची कोंबडी हगायच्या आधीच मारलेली. सगळा पिवळा पिवळा पाडून टाकला नाही.
अरे थांब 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 थांब, काट अरे तिची.
घरात त्याने उडवला पण कसा कोंबडी माहितीये असा.
अरे आईला डेंजर बाबा.
अशी मान पकडला आणि अशी ही लांबपर्यंत घेतला.
अरे दीपू, तू ह्या नव्हता करत, कापत नव्हतो.
मग असे हा काच रबरासारखी वाढला.
मान अशी घेतला ना मान काचकोन अशी रबरासारखी वडत होतो.
दीपूचा तरी लय मोठा दाडा झालाय. हे बघ, हे चिंदका बांधला असं वाटतं.
ए, हात बघ मेल्या.
काय जातो लागला व्हिडिओ काढून.
अच्छा. हात धुव तुम्हाला नंतर काटे उचलत तो सारखी सारखी.
दादा हात दिला इथं ठेवायचं ना आणि ठेवू की.
तिकडे पाठी कर शूटिंग.
मला कोंबडीच्या गोवावर घसरशील.
खटेकर वाहत उतरलेलो आहे तरी.
एकदम सरळ उभी नको.
टाकी तेवढी पाणी तेवढा.
दीपू जा बघू.
सारखी दगड हवी रे मोठी.
खटेकर का उचलून घे.
हाय लाव हे काय नाहीतर
चल उडी टाकूया.
हा राहून द्यायचं.
इकडे मेहनत.
मी काय बोलतो, तू म्हणजे वाहत चालत नाही. उचल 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 उचल.
मेलाय मी, मेला चिटीवर बसलोय मी. हे काय सांगते, चिटीवर बसलोय मी.
सांगतो ना. अरे ती येऊक नको, पहिली भवानी हा. समज तुमका.
अरे पहिली भवानीच बघ.
खतरनाक आहे काय?
थांब, सोड सोड. ती हिला जोपर्यंत हिका पकडू काम जात आमका. अरे ढकलच्या माका.
काठी का ठेवलं?
ती बघ.
खेळ टाकलं हा.
जाऊ.
हा बूट दाखवते.
डेंगे सोडा.
बघ.
आय शाबास.
ते आकडे ते बंद करतात ते कसे?
ह्या काय मी याला सगळे शेजाव बसलोय मी.
आजच बनवणार ना?
बांध.
बांध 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 बांध.
कशी बांधतात?
हे हे हेच ह्यानेच बांध.
एक रशी होती ना मगाची, ही रशी घे.
हे पाणी टाकले, जाऊ दे भाऊ.
कसं टाकशील?
आता उचल.
दोन आहेत.
ती मगाच पण अशाच दिली. अरे घे बाहेर तिच्या.
कशा टाकशील?
मगाशी अशाच घेऊन
वाढलं.
हे रसाला मिळतील.
पाटी हो. अंगावर काय येतं?
कसा बांधलं मी?
शेसर काटाय ती.
ते अशी सुटत नाही ना रशीची, पटकन सुटते.
काय? काय बोलतो तू? तुका समजत?
ते रशीची चांगली सुटतात, लेडीज नाही.
उघड लगेच टाका.
रांडेच्या दिल्लीत पीठ पीठ झाला आतमध्ये.
काय
पोरं आहेत
तर आमका खर्चापुरती म्हणजे रस्यापुरती कुर्ल्या भेटल्यात. ह्या चौघांपैकी आता कोण जातो ते घेऊन जातो त्यांनाच माहिती. तर खर्चा म्हणजे रशापुरती म्हणजे जवळजवळ 8 तरी आहेत, कमीत कमी 8 आहेत ना रे, कमीत कमी 8 कुर्ल्या आहेत, 8-9 कुर्ल्या आहेत तरी कमीत कमी, पण छोटे छोटे आहेत. मोठा खदूळ पाणी असला ना की मस्त मोठ्या कुर्ल्या भेटतात. तर आता खाली जातो जरा थोडा वेळ, म्हणजे तिथं टाइमपास करायचा, मिळला तर ठीक, नाही तर घरी.
बारके.
चल पाहिजे रांडीच्या काशा.
चल इथं काय रांडीच्या पुढे चल.
मग काय जायचं
अरे वरती ठोंबऱ्यांनी नंबर लावला नाही यार.
वरता कोणी टाकला टोमरे टोमरे.
अरे नको वरण नको.
पाया खय टाक माहित आहे, ती बाग आहे माहित आहे वरती, ती धरण बांधला तिकडे टाकला, आम्ही तोच पकडला.
चल इकडं आहे तिकडं आया.
हा काय धरण आहे बघ बांधली बाग आहे ती, धरण बांधलेला बघ तिकडे टाक.
तर तुम्हाला ना तो डब्यामध्ये कुर्ल्या कशा पकडतात ना तो व्हिडिओ दाखवणार होतो, पण तुम्ही आता या थोड्या वेळापूर्वी बघितलं असाल की ते डबे घेऊन जातात, ते डबे देखील ते कुर्ल्यांसाठी होते. त्याच्यामध्ये का आता मास कोंबड्याची आतडी वगैरे आहे ना, ते त्याच्यामध्ये आतमध्ये टाकून ठेवला ना की जसे ज्या प्रकारे मासे येतात ना त्या प्रकारे ना ते कुर्ल्या पण त्याच्यामध्ये येतात. तर ते दाखवणार होतो व्हिडिओ, पण तो सध्या आता टाईमच नाही.